नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
दक्षिण शिवाजीनगर चांदणी चौक सांगली येथील मालू हायस्कूलमध्ये बूथ क्रमांक एकशे अडुसष्टमध्ये बरेच मतदान हे बोगस झालेले आहे. ही बाब तेथील काही मतदारांनी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी गेलेले असताना त्यांच्या लक्षात आले. त्यावेळेला काही जणांनी व त्यातील काही महिलांनी तेथील असणाऱ्या बूथ अधिकाऱ्यांना धारेवर धरले व बोगस होणाऱ्या मतदानाचा जाब विचारला. त्यावेळेला मला त्या मतदाराने फोन करून बोलवून घेतले. त्यावेळेला मी खोली क्रमांक चारमध्ये होणाऱ्या बोगस मतदानाला जाऊन त्या ठिकाणी बोगस मतदान होत असेल तर ही प्रक्रिया थांबवावी असे तेथील अधिकाऱ्यांना सांगितले. त्यानंतर पोलिसांना बोलवून घेऊन त्या ठिकाणी बोगस होणाऱ्या मतदानाला आळा बसवावा असे सांगितले. यावेळेला काही महिलांनी पोलिसांना जबाबदार धरले व पोलिसांची हुज्जत काढली. यामध्ये सौ कविता वाले या मतदानाला गेले असता त्यांना आपले मतदान झाले आहे असे लक्षात आल्यावर तेथील अधिकाऱ्यांना जाब विचारला. त्यानंतर त्या ठिकाणी परत बोगस मतदान होणार नाही याची खबरदारी घ्यावी असे सांगितले. यावेळेला राज्य प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की देशात सर्वात महत्त्वाची निवडणूक ही लोकसभेची निवडणूक आहे. याच्यावर आपल्या देशाची गणितं ठरत असतात व गोरगरीब जनतेचे भविष्य ठरत असते. या निवडणुकीमध्ये बोगस मतदान होत आहे हे बरोबर नाही. याला जनतेने व सामाजिक कार्यकर्त्यांनी आळा घालावा. यापुढे असे बोगस मतदान होणार नाही यावर लक्ष केंद्रित करावे व जे अधिकारी जबाबदार असतील त्यांना निलंबित करावे अशी मागणी निवडणूक आयोगाकडे करणार आहे असे राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
साठी या लोकसभेचं भारतातील इलेक्शन चालू आहे. आजचा चव्वेचाळीस लोकसभा मतदारसंघातील सांगली मतदारसंघाचं इलेक्शन या ठिकाणी चालू आहे. हा जो भाग येतो तो दक्षिण शिवाजीनगर चांदणी चौक या भागामध्ये बूथ क्रमांक एकशे अडुसष्ट या एकशे अडुसष्ट बूथमध्ये आज या ठिकाणी एक चार पाच जणांचं बोगस मतदान झालेलं आहे. बोगस मतदान जे व्यक्ती झाले ते आमच्यासमोर चांदणी चौकातील सौ कविता वाले या ठिकाणी आहेत. प्रत्यक्षतः ज्या वेळेला ते मतदानाला गेले त्यावेळेला त्यांचं मतदान झाल्याचं त्यांना समजल्यावर त्या ठिकाणी त्यांनी त्या अधिकाऱ्याबरोबर विचारला प्रश्न की तुम्ही मा-, माझं मी मतदानाला आलो नाही आणि कसं काय मतदान करून घेतलं. तर हा बोगसगिरी प्रकार यांनी बाहेर पडण्यासाठी त्या ठिकाणी खूप दंगा केला. आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्त्यांना बोलवलं आणि त्या ठिकाणी पोलिसांनी आले, पोलिसांनी यांच्यामध्ये हुज्जत झाली आणि त्यावेळेला जनतेचा खरा आधार हा मतदानातून जागृत करायचा असतो आणि तोच आधार जर अधिकार काढून घेतला तर आम्ही काय करायचं. आमचा जो पाच वर्ष जर तुम्हाला जे आम्ही शिवाय देत असतो किंवा काय बोलत असतो ते मतदानाच्या द्वारे त्या ठिकाणी तुम्हाला त्याच्या आम्ही हिंमत दाखवत असतो आणि ते हिंमत जर तुम्ही आमच्यातनं काढून घेतली तर आम्ही काय करायचं. म्हणून त्या अधिकाऱ्यांना परत विचारले, पोलीस प्रशासन आले, पोलिसांची हुज्जत झाली, बराच दंगा झाला आणि त्यानंतर त्या प्रशासनाने परत यांचं मतदान वेगळ्या पद्धतीने करून घेतलेलं आहे. मतदान करून घेतलं, परंतु देशामध्ये या सांगलीमध्ये किंवा या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये किती बोगस मतदान झालं असेल काय माहिती नाही. कारण या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आपण कुठं तर कमी पडत आहोत या हेतूने बोगस मतदान या ठिकाणी चालू आहे असं मला वाटतंय. तर अशी प्रक्रिया सामान्य कार्यकर्त्यांनी, जनतेने हाणून पाडावी अशा ठिकाणी विनंती करतो. आणि जे कोण बोगस मतदान करतील त्या जागृत बूथचे अधिकारी असतील त्यांनी समन्स जागृत राहून त्याच्यावरती बेधडक कारवाई करावी अशी विनंती करतो.